नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्वतःला हीलिंग कसं करायचं याविषयी पाहिलं. आज आपण पाहणार आहोत की आपण एखाद्याला हीलिंग कसं करू शकतो. याविषयी अनेकांच्या कमेंट देखील आलेल्या आहेत की दुसऱ्याला हीलिंग करायचं असेल तर काय करावं लागेल. यासाठी आपल्याला दोन गोष्टी लक्षात घ्याव्या लागणार आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे की आपण जे काल पाहिलं की आपले हात जे आहेत ते खरंच हीलिंग हँड आहेत. आपण ज्यावेळी तळहात तळहात घासतो आणि ज्यावेळेला आपण असं करतो त्यावेळेला एक काहीतरी आपल्याला मॅग्नेटिक पॉवर आपल्याला जाणवते या सगळ्यामध्ये. याचा अर्थ आपले हात कुठे ना कुठेतरी तयार होत आहे. या विश्वामधली जी एनर्जी आहे ती एनर्जी स्वतःला किंवा दुसऱ्यांना देण्यासाठी. आपण हीलिंग फक्त हाताने करू शकतो का, तर असं नाही आहे, आपण विचाराने देखील हीलिंग करू शकतो. ते कसं करायचं आहे ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोतच. पण हीलिंग करणं ही एक खूप सुंदर प्रक्रिया आहे. आपण विश्वामधली एनर्जी कोणाला तरी देतो आहोत, स्वतः घेतो आहोत, याला हीलिंग करणं असं म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ की वायू सगळीकडेच आहे, पण तो वायू, ती हवा आपण विशिष्ट यंत्रामधून जेव्हा टायरमध्ये भरतो, टायरमध्ये हवा भरली जाते. आपण अशीच हवा काढून टायरमध्ये भरू शकत नाही, ती यंत्रणा असते आणि ती यंत्रणा म्हणजे हिलर असतो. हिलर त्या यंत्रणेचं काम करत असतो, हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर आपण आपल्या हातांकडे पाहायचं आहे आणि आपल्या हातांना सांगा की माझे हात जे आहेत आता हीलिंग हँड बनलेले आहेत. माझ्या हातामध्ये या विश्वातली एनर्जी, त्याचबरोबर माझ्या शुभ इच्छांची एनर्जी माझ्या हातामध्ये आहे. जर तुम्हाला रेकी किंवा हीलिंग येत असेल किंवा अजून काही हीलिंगच्या प्रक्रिया येत असतील तर त्याचे चिन्ह आपल्या हातावर पाहायचे आहेत. आणि त्यानंतर मग आपण तो हात ज्या व्यक्तीला आपण हीलिंग देतो आहे त्या व्यक्तीच्या त्या दुखणाऱ्या अवयवावरती ठेवायचा आहे. उदाहरणार्थ पाय दुखतो आहे तर पायावर हात ठेवा, डोकं दुखतंय डोक्यावर हात ठेवा, जखम आहे एखादी तर जखम बरी करण्यासाठी आपण जखमेच्या थोडं वरती एक इंच हात ठेवायचा आहे आणि असं इमॅजिन करायचं आहे की आपल्या शरीरामधून, आपल्या तळहातामधून एनर्जी, जी विश्वामधली एनर्जी आहे ती एनर्जी त्या व्यक्तीला मिळते आहे आणि त्याचा आजार बरा झालेला आहे, बरा होतो आहे आणि लवकरात लवकर हील ती व्यक्ती होते आहे. असं चार ते पाच मिनटं जरी केलं तरी तुम्हाला जाणवेल की त्या व्यक्तीला रिलीफ मिळतो आहे. एखादी जखम दहा दिवसांनी भरणार असेल तर ती पाच सहा दिवसातच भरेल एवढी ताकद हिलिंगमध्ये आहे. आणि दुसऱ्याला हीलिंग करून झाल्यानंतर एक गोष्ट मात्र आवर्जून करायची आहे, ती अशी, आपल्या हातांवरती आपल्याला त्रिशूळ, ओम आणि स्वस्तिक हे चिन्ह पाहायचे आहेत. अशी इमॅजिन करायची की आपल्या हातावरती त्रिशूळ आहे, ओम आहे आणि स्वस्तिक आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपली जी काही नाभी आहे त्याच्याभोवती to cord cut to cord cut to cord cut एक, to cord cut to cord cut to cord cut दोन, to cord cut to cord cut to cord cut तीन अशा प्रकारे करायचं आहे. नमस्कार करायचा आहे आणि सांगायचं आहे का आता त्याची एनर्जी आणि माझी एनर्जी आता वेगळी झालेली आहे.
माझ्या शरीरावरती त्याच्या कोणत्याही एनर्जीचा इम्पॅक्ट होणार नाही आहे. यामुळे होईल असं की आपण त्याच्याशी जे हीलिंग करण्यापुरतं आपण अटॅच झालेलो आहे ती अटॅचमेंट आता निघून गेलेली आहे. जेव्हा स्वतःला आपण जेव्हा हीलिंग करतो तेव्हा करण्याची गरज नाही आहे, पण दुसऱ्याला जेव्हा हीलिंग करतो तेव्हा करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ पुन्हा पहा, आपण थोडक्यात सांगतो. आपण सांगितल्याप्रमाणे एखाद्याला हील केल्यानंतर आपल्या तळहातावरती स्वस्तिक, ओम, त्रिशूळ पाहायचा आहे आणि अशा प्रकारे to cord cut to cord cut to cord cut असं आपल्याला तीन वेळेला करायचं आहे. अतिशय प्रभावी ही पद्धत आहे. याच्या माध्यमातून आपण हळूहळू हळू चांगले हीलर बनू शकू. तुम्हाला जाणवेल की माझ्या शरीरामध्ये या युनिव्हर्समधली ताकद आहे, जी शक्ती आहे ती मला आता सहकार्य करते आहे आणि अशा प्रकारे आपण एखाद्या व्यक्तीला हील नक्की करू शकतो. आपल्या अनेकांच्या कमेंट आलेल्या होत्या की इतरांना हील कसं करायचं, तर हा तो हिलिंगचा व्हिडिओ आहे. बघा, आपण सुरुवात जर केली तर हळूहळू हळू आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होणार आहे आणि याच्या माध्यमातून आपण दुसऱ्याला, स्वतःला, युनिव्हर्सला, आपल्या मुलांना आपण चांगल्या प्रकारे हील करू शकणार आहोत. दिनांक अठरा ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आपण हनुमान चालीसा, त्याचा अर्थ आणि आपलं व्यक्तिमत्व विकास याविषयी Zoom live आपण सेशन घेतो आहे. आणि त्याचबरोबर दिनांक तेवीस आणि सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आपण सप्तचक्राच्या माध्यमातून हीलर कसं बनायचं, सप्तचक्र साधना कशी करायची याविषयीचं आपलं ऑनलाईन सेशन आहे. अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. हीलिंग करणं ही एक प्रोसेस आहे. हिलिंगच्या माध्यमातून आपण एखाद्या व्यक्तीला नक्की बरं करू शकतो, आपण स्वतःचे आजार नक्की बरे करू शकतो. हा व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, बिनधास्त राहा आणि आपले हात अजून हीलिंग हँड कसे होऊ शकतात याचा विचार करा, प्रॅक्टिस करा. धन्यवाद.